Lakshman Utekar यांचा छावा चित्रपट, ज्यामध्ये विकी कौशल आपल्याला छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेमध्ये जे आहे ते दिसणार होते. या चित्रपटाचा टीजर जे आहे थिएटरमध्ये जे आहे फायनली मूवीज जे आहेत त्याच्या अगोदर किंवा नंतर जे आहे दाखवण्यात येत आहे, म्हणजे एक प्रकारे रिलीज झालेला आहे असं आपण जे आहे ते म्हणू शकतो. आणि एका शब्दामध्ये जर सुरुवातीलाच तुम्हाला रिव्ह्यू करून सांगायला गेलं तर अतिशय उत्कृष्ट, उत्तम ब्लॉकबस्टर हेच शब्द आहेत माझ्याजवळ. कारण की जेव्हा मी खरंच टीजर बघितला ना, तर जे एक्सपेक्टेशन होतं मला मराठी इंडस्ट्रीच्या चित्रपटाकडून, मराठी इंडस्ट्रीतील लोकांकडून, डायरेक्टर्सकडून, की एक ग्रँड लेवलचा छत्रपती संभाजी महाराजांवरचा चित्रपट तो एक बॉलिवूड अभिनेत्यानं, एका बॉलिवूड कलाकारांनी जे आहे ते करून दाखवलेला आहे, मी असंच म्हणेल. ते फिटनेसच्या बाबतीत असेल, फिजिक्सच्या बाबतीत असेल किंवा ॲक्टिंग वाईज असेल आणि मेन म्हणजे ग्रँड लेवल तर तुम्ही बघू शकता. जे बी जी एम आहे ते छ छत्रपती संभाजी महाराजांनी जेव्हा नाव घेतात छावा म्हणून विकी कौशल ते असेल किंवा फायटिंग सिक्वेन्स असतील जे ग्रँड लेवलवरती दाखवण्यात आलेले आहे. आणि मेन म्हणजे शेवट शेवटी जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांचे नाव घेत छावा म्हणत विकी कौशल ज्या सिंहासनावरती बसलेल्या असतात, तर हे खरंच एवढं भारी वाटतं ना, म्हणजे विचारच आपण करू शकत नाही की खरंच जे बघायला पाहिजे होतं, जे माणसाला आवडतं, डोळ्यांना चांगलं दिसतं, जे गरजेचं आहे ते खरं तर या चित्रपटाच्या टीजरमधून दिसलं. मी असं नक्कीच हा चित्रपट बॉक्स ऑफिसवरती नवीन रेकॉर्ड बनवणार आहे बघा. यांनी खूप मेहनत केलेली दिसत आहे विकी कौशल यांनी आणि ते नक्कीच त्यांचं फळ त्यांना भेटेल मला असं वाटतं. मला टीजर खूप आवडला. तुम्हाला कसं वाटला वा कसं नाही तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.